रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन होईल. रवी माननीय आमदार श्रीजयाताई चव्हाण, प्रवीणरावजी देशमुख. रोहिदास महाराज की, रोहिदास महाराज की, रोहिदास महाराज की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले, श्री संत रविदास महाराज.
आताच्या या ठिकाणी स्वागत करायचं आहे. सुरेश पतंगे, माजी सरोदे, माजी नगराध्यक्ष साठी सुरेश पतंगे, गोपाल शेट्टी विणकर यांना विनंती करतो त्यांचं स्वागत करावं. रोहिदास बनसोडे यांना विनंती करतो त्यांचं स्वागत करावं. त्यासाठी सुनील साखरे यांना विनंती करतो. राजेंद्र काबदे यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. राजेंद्र काबदे.
आपल्या हातून तरी पूर्ण व्हावी अशी सर्व समाजाची इच्छा आहे. कारण दिदी भाभी आलत्या त्यावेळेस भारत नव्हती, पण आज जागा उपलब्ध आपल्या सर्व नगरपंचायतच्या कर्मचारी नगरसेवकांनी नगराध्यक्षांनी उपलब्ध करून दिली आणि त्या जागेवर एक असं अर्धा उदाहरण आमच्या आपण खाली गणपतीच्या वेळेस आला होता, त्या गलीमध्ये एकदम असं लग्न कार्य करायचं म्हणलं की लईच अवघड आहे, कारण तिकून जर वाहन आलं तर लग्न असलं तरी मंडप काढावंच लागतो आम्हाला, शनिकून बी आलं तरी मंडप काढावंच लागतो.
तरी मागच्या.
वापरता येत नाही आणि आमच्या समाजाचे लोकप्रतिनिधी कोणी असं मन लावून बोलायला तयार नाही. तर माझी ताई आपल्याला विनंती आहे, साहेबांच्याही आपण हे कानावर घालावं, आम्ही सुद्धा भेटू. सगळ्यात महत्वाची एक मागणी अशी आहे की संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त या राज्यामध्ये सुट्टी असावी, ही खूप जुनी मागणी आहे आमची आणि वेळोवेळी आम्ही साहेबांना ती मागणी सांगितलेली आहे. साहेब उद्योगमंत्री असताना सांगितली, साहेब परिवहन मंत्री असताना सांगितली, साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा आम्ही हे सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावरती घातलेल्या आहेत. आता तुम्ही विधानसभेत प्रतिनिधित्व करताय, ते सगळं आमचंच प्रतिनिधित्व करताय, म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे आता की विधानसभेत या समाजाचा आवाज, दबल्या कुचल्या समाजाचा आवाज आपल्याला उचलायचा आहे आणि आपण ही रविदास महाराजांच्या जयंतीची सुट्टी आपण मागणी करावी. त्यानंतर महामंडळाच्या बाबतीमध्ये पोरांनी फायली केल्या, सगळे सँक्शन झाले, सगळं झाल्यानंतर सुद्धा पैसे त्यांच्या अकाउंटवर पडत नाही. परत ऑनलाईन इतक्या त्रुटी आहेत, त्याच्यावर जर बोलायला गेलं तर एक तास लागेल, कारण मी त्याच्यावर जवळजवळ दोन तीन वर्षापासून खूप काम करतोय. परंतु परिस्थिती अशी आहे की महामंडळाला आमच्या अध्यक्ष नाही, अध्यक्ष नसल्यामुळं कुणाचंही नियंत्रण नाही आणि कर्मचारी सुद्धा भरपूर प्रॉब्लेम आहे. आणि आता तर ऑनलाईनची सुविधा काढली, परंतु कॉम्प्युटरच नाही, त्यांच्याकडे प्रिंटर नाही आणि पोरांना सांगतात की ऑनलाईन फॉर्म भरल्याशिवाय तुमचा आम्ही घेणार नाही. ह्या अशा अनेक अडचणी आहेत. आणि मग असलेले हजार कोटी फक्त आम्हाला बघायला हजार कोटी, बोलायला हजार कोटी झाले, परंतु पदरामध्ये एक रुपया पडत नाही. मग या माता आहे, कारण वेळोवेळी प्रत्येक वेळी तुम्ही सुखादुखामध्ये सगळ्या अडीअडचणीला धावून जाता, त्या सर्वांचं मी मनातून अभिनंदन करतो. आणि मी एक रविदासांचा साहेबांना इथली सगळी नाव भोकर मतदारसंघाची नव्हे तर मराठवाड्याची माहिती आहे आणि त्याच्यामध्ये ही जी आमचा जो प्रश्न आहे खूप ऐरणीवरचा आहे, कारण हा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही गेल्या पंधरा वीस वर्षापासून संघर्ष करत आहोत. आदरणीय देशमुख साहेब, देशमुख साहेब गेले का? देशमुख साहेबांना मी आताच म्हणलं की बाबा आमचं काय झालंय, कारण त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आता तुमचा प्रश्न सुटणार आहे. तर माझी अशी तुम्हाला विनंती आहे की जा
साहेब यांनी संघटनेची स्थापना केली. या संघटनेच्या माध्यमातून नानांनी तळागाळातील लोकांपर्यंत, गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला व खरोखर आज प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, गावागावात राष्ट्रीय चर्मकार संघटना मजबूत झाली फक्त नानांमुळे. ज्यावेळी समाज संघटित होतो त्यावेळी कुणावरही अन्याय, अत्याचार होत नाही, हे नानांनी आम्हाला शिकवलं. आदरणीय ताईसाहेब, तुम्हाला माहीतच असेल तरी मला हे इथे आवर्जून सांगावंसं वाटते की अर्धापूर तालुक्यातील सर्व चर्मकार समाज नेहमी चव्हाण साहेबाच्या पाठीशी होता आणि पुढे निश्चितच राहील.
मागच्या दहा पंधरा वर्षापासून आमच्या समाजाची एक मागणी आहे. आज इथे या जागेवर आपण जिथे संत रविदास महाराजांची जयंती साजरी करत आहोत, इथेच एक सुंदर असं संत रविदास महाराजांचं मंदिर व सभागृह व्हावं. आम्ही आजपर्यंत शासन स्तरावर नियमानुसार योग्य तो पाठपुरावा केलेला आहे. मी तुम्हाला आज एक विनंती करते की या आमच्या चर्मकार समाजाच्या मागणीला तुम्ही विशेष लक्षात घ्यावं आणि लवकरात लवकर इथे मंदिर व सभागृह होण्यासाठी तुमच्या स्तरावर योग्य ती मदत करावी. धन्यवाद. जय भीम, जय रविदास.
Singh, Gov- Govardhanpur village, Varanasi and Uttar Pradesh. His father's name was Santokh Das and his mother name was Kalsa Devi. He wrote many poems.
सर्वांनी टाळ्याचं स्वागत करावं. अतिशय असं सुंदर तिनं इंग्लिशमध्ये आपल्याला.
अध्यक्ष होते त्यावेळेस आणि त्यांनी आवर्जून भाभीजींना सांगितलं, भाषणामध्ये सांगितलं की मी अख्खा महाराष्ट्र फिरलो पण मला कुठंच चर्मकार समाजाची स्मशानभूमी तर दिसलीच नाही, पण एवढी चांगली स्मशानभूमी दिसली नाही, हे त्यांनी आवर्जून त्यावेळेस सांगितलं होतं. त्यानंतर मग तिथं भाभीजींना स्मशानभूमी समाज मंदिराची मागणी केली. त्या मागणीला हे करून भाभीजींनी त्या त्यांना पंचवीस लाख समाज मंदिरासाठी पंचवीस लक्ष रुपयाचा निधी टाकला होता, पण ते जागेचे उपलब्ध त्या कमी जास्त जागेमुळे ते ते जमलं नाही. त्यानंतर आता साहेबांनी खासदार निधीमधला पहिला निधी चर्मकार समाजासाठी पंधरा लक्ष रुपयाचा दिलेला आहे आणि तो त्याची प्रशासकीय मान्यता यायची बाकी आहे. अजून कुठल्याच खासदाराला निधी रिलीज झालेला नाही, त्यामुळे आपला एखाद्या महिन्यामध्ये ते निधी उपलब्ध होईल आणि त्यानंतर आपण त्या समाज मंदिराचं उद्घाटन आदरणीय दिदीच्या हस्तेच आपण करू आणि आपली मागणी पूर्ण होईल, यात काही चिंता करायची हे नाही. तरी मी माझे दोन शब्द संपवतो.
थोडीशी माहिती घेतली रविदास महाराजांबद्दल, त्यांच्याबद्दल जरासं वाचलं, त्यांनी त्यांचे विचार काय होते आणि कसे होते आणि सहाशे सातशे वर्षापूर्वी त्यांचे विचार इतके सुंदर होते आणि आजपर्यंत आपण त्यांची ही जयंती साजरी करतो, कारण आपल्याला त्यांचं स्मरण यायला पाहिजे, त्यांचे विचार परत आपल्या मनात यायला पाहिजे आणि त्या काळात जे बोलून गेलेले आजच्या काळाची गरज काय आहे खऱ्या अर्थाने ते आज आपल्याला कळते.
महिला आणि पुरुषांमध्ये समानता असायला पाहिजे, समाजात एकात्मता असायला पाहिजे, सर्वांची सेवा करायला पाहिजे आणि तसंच आपल्या समाजाला आपल्या कुटुंबासारखं वागलं पाहिजे. सगळे समाज माझे जे काय अडचण असेल किंवा आपल्याला सुट्टी जयंतीनिमित्त पाहिजे तर मी इथे माधवदादांना सांगेन आपण एक दिवस बसूया, या सगळ्या गोष्टींबद्दल विचार करूया, कारण आता आमचं अधिवेशन सुद्धा सुरू होणार आहे आणि नक्कीच मला आवडेल की आपल्या समाजाचा प्रश्न मी तिकडे उचलू शकेल आणि अधिवेशनात आपल्याला कुठेतरी आपल्या समाजाला रेकग्निशन देऊ शकेल. तसंच अतिशय सुंदर विचार करणारे रविदास महाराजांनी, मामांनी आता खूप सुंदर सांगितलं, उल्लेख अतिशय सुंदर केले की मुलांना नकारात्मक विचार आणून देऊ नका, करू नको, तू ते करू नको. मी सुद्धा आज ह्या व्यासपीठावर बसलेली आणि सामान्य शेतकरीच्या मुलांनी लहान दोन दोन चार पैसे कमवले, ते स्वतःचं शिक्षण त्यांनी घडवलं, ते स्वतः वकील राहिले आणि वकिलीतनं राजकारणात आले. तसं मी सुद्धा वकिलीचा अभ्यास केलं, मुंबईच्या हायकोर्टात काम केलं, मुंबईच्या कोर्टात काम केलं. हे सगळं काम केल्यानंतर अनुभव काय असतं, नोकरी करण्याचा अनुभव काय असतं, ही सगळी जाणकारी घेतली आणि मग असं मनात आलं की नाही, आपण थोडंफार जग पाहिलेलं आहे, हा जग मला आपल्या मतदारसंघात सुद्धा आणायचं आहे. आपल्याकडे काय काय उपलब्ध आहे, आपल्या मतदारसंघात काय नवीन गोष्ट आणू शकतो. त्यामुळे प्रचाराच्या वेळेला सुद्धा आम्ही म्हटलेलं की मी जिल्हा परिषदच्या शाळेला नक्की भेट देईन, तिकडे आपल्या देशाचं भविष्य घडतंय, तो देशाचं जर भविष्य व्यवस्थित घडला तर पुढचं आपलं भविष्य सुजलाम सुफलाम राहतो. त्यामुळे शिक्षण, साहेबांनी जसं सांगितलं, शिक्षण या गोष्टीवर आपल्याला जास्तीत जास्त आपलं लक्ष द्यायला पाहिजे. जेवढा माणूस शिकतो, वाचतो, तोच माणूस वाचतो. बघा, जो वाचतो तोच वाचतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या लेकरांना शिक्षणाकडे वळवा, व्यसनमुक्त करा. जेवढं लेकरू शिकतो तेवढं व्यसन आधारी जात नाही. आणि तसंच तरुण तरुणांसाठी, आज तरुणींसाठी आम्ही रोजगार मेळावा सुद्धा इकडे अर्धापूरला आपल्या शंकरराव चव्हाण महाविद्यालयात आयोजित केलेलं आहे. मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की तिकडे चार हजार पेक्षा जास्त पोरं आलेले ज्यांनी ऍप्लिकेशन दिले आणि एक हजार पाचशे पोरांपेक्षा जास्त पोरांना ऑफर लेटर सुद्धा त्यांच्या हातात दिलेले, त्यांना रोजगार सुद्धा मिळालेला आहे. बरेच काही प्रश्न असतील की आपल्यापर्यंत उद्योग का आला नाही, आपल्यापर्यंत इंडस्ट्री का आली नाही. खूप काही फॅक्टर्स असतात, भौगोलिक फॅक्टर्स असतात. आपल्याकडे कुशल बल तयार आहे का मला सांगा, आपल्याकडे स्किल्ड लेबर तयार आहे का मला सांगा. हा आमचा पहिला पाऊल आपल्या पोरांना स्किल्ड म्हणून तयार करण्याची हे प्रयत्न आहे की तुम्ही जेव्हा बाहेर जाणार तुम्हाला दिसणार काय काय वेगळं आपल्यासाठी अवेलेबल आहे, काय.
आता नॉलेज आलेलं आहे, त्याची सगळी माहिती आलेली आहे. त्यामुळे मी अशी विनंती केली सगळ्यांना की आपल्याला जग बघण्यासाठी बाहेर जावं लागेल. मी असं म्हणलं तुम्हाला की मी सुद्धा एक वकील होते, मुंबईच्या हायकोर्टात काम केलेलं आहे. माझं जर प्रमोशन झालं असतं, मला सुद्धा दिल्लीला जावं लागलं असतं. दिल्लीला सर्वोच्च न्यायालय आहे की नाही? सर्वोच्च न्यायालयाला जावं लागलं असतं. मला सुद्धा मुंबई सोडली सोडावं लागली असती आणि दिल्लीला जावं लागलं असतं. मुंबई पण सोडली, दिल्ली पण सोडली, इकडे अर्धापूरला आपल्या लेकरांच्या सेवेसाठी आले. आमच्या कुटुंबावर खूप आशीर्वाद आहेत, सगळे संत महंतांचे आशीर्वाद आहेत, देवांचे आशीर्वाद आहेत. त्याहून जास्त आपल्या मतदारसंघाची प्रत्येक आई असेल, प्रत्येक वडील असतील, प्रत्येक लोकांनी ज्यांनी ज्यांनी मला मतदान केलं त्यांच्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहे. तर हे माझं कर्तव्य मी समजते की आपल्या समाजासाठी म्हणा, आपल्या मतदारसंघासाठी म्हणून मी काहीतरी करू शकेल. त्यामुळे पहिला आम्ही उपक्रम जो केला तो तरुणांच्या हातात रोजगार देण्याचे प्रयत्न केले आणि असे वेगळे वेगळे कार्यक्रम आम्ही वर्षभर घेणार आहोत. आणि साहेबांनी परवाच्या कुठल्या तरी एका आपल्या रोजगार मेळाव्यातच साहेब बोलले, हे तर ट्रेलर आहे, पिक्चर तो अभी बाकी है. तर पहिलं पाऊल जे मी प्रामाणिकपणे घेतलेलं आहे आपल्या मतदारसंघाचा उद्धार करण्यासाठी, तो आपला रोजगार मेळावा झाला. आज इकडे आपण सगळे जयंतीनिमित्त सोबत आलेलो आहोत. त्यांचे विचार त्यांचे विचार सगळे आपण स्मरणात घेतो, त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद आपण स्मरणात घेतो की त्यांनी सहाशे सातशे वर्षापूर्वी हे सगळं घडून दाखवलं, करून दाखवलं, देशाभरात त्यांचे विचार पसरवले. तसंच आज आपण ह्या विचारांचं चांगलं महत्व घेऊन, मला जसं दादा म्हणले, भाषण तर सगळ्यांनी केलंय, पण भाषण केल्यानंतर तुम्ही त्या भाषणातनं काय उचलता आणि तुमच्या आयुष्यात काय बदल होते त्याच्यावरून खरी आपली बदल असते. त्यामुळे आज आम्ही सगळे बोललो तर आहोत, महाराजांबद्दल खूप काही गोष्टी छान ऐकले सुद्धा आहेत, पण ते आपल्या दैनंदिन दिवसात वापरायला सुद्धा आपण शिकायला पाहिजे. लहान लेकरांना चांगली शिकवण द्या, चांगले संस्कार द्या, लहान लेकरांबरोबर संवाद करा. तो जेव्हा लेकरू शाळेतनं परत घरी येतो, इकडे मला पालकांना बोलायचंय, लेकरू जेव्हा शाळेतून घरी परत येतो त्याच्याशी भेटा, बोला, आज शाळेत काय शिकलायस, मित्र आपल्या सेवेत हजर राहणार. त्यामुळे मी विनंती इकडे करेल की आपल्या लेकरांना व्यवस्थित चांगले संस्कार द्या, आजी आजोबांची सेवा करा. आणि आपल्या सर्वांनी मी परत एकदा खूप खूप आभार मानते आपल्या सर्वांनी आशीर्वाद मला दिल्याबद्दल. माझी मी आता माझं कर्तव्यच समजते की मी आपली सेवा करू. त्यामुळे नक्कीच आपण जे काय आज मांडलेलं आहे त्याच्यावर आपण साहेब भेटूया, बोलूया, त्याच्यावर प्रयत्न करूया. आणि मी इथे माझे दोन शब्द थांबवते. सर्वांना परत एकदा जयंतीनिमित्त शुभेच्छा देते, अभिवादन करते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रोहिदास शक्ती, रोहिदास शक्ती, संत श्री रोहिदास महाराज की.
संत रविदास महाराज की, संत रविदास महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबा.
श्री संत रोहिदास महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.